बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
जिल्ह्यातील 43,000 शेतकऱ्यांची कृषी पीक विमा योजनेअंतर्गत नुकसान भरपाई अद्याप विमा कंपनीकडून मिळालेली नाही. शासनाने 22-23चा काजू पीक विमा आणि 24-25 कृषी पीक विमा अद्यापर्यंत अदा न केल्यामुळे जिल्हा कृषी अधीक्षक कार्यालयावर शेतकऱ्यांनी धडक दिली. यावेळी 5 ऑक्टोबरपर्यंत आंबा काजू पीक विमा नुकसान भरपाई अदा करू असे लेखी आदेश दिल्यामुळे शेतकऱ्यांनी आंदोलन मागे घेतले. मात्र आश्वासनाप्रमाणे नुकसान भरपाई मिळाली नाही तर पुन्हा शेतकऱ्यांचे आंदोलन उभारावे लागेल असा इशारा आंदोलनकर्ते विजय प्रभू यांनी कृषी अधीक्षकांना दिलाय.
आज या ठिकाणी जिल्हा कृषी अधीक्षक कार्यालयाला तेंडोली गावातील महसूल मंडळ मडगाव या ठिकाणचे शेतकरी या ठिकाणी आम्ही सगळे जमून कृषी अधीक्षक नाईक नवरे मॅडम यांना घेराव घालण्याचा काल इशारा दिला होता. त्या संदर्भात आता त्यांच्याशी सकारात्मक चर्चा झाली. त्यांनी आमच्यासमोरच विमा कंपनीला फोन लावला आणि विम्याचे पैसे 2024-25 कधी मिळणार या संदर्भात जाब विचारला असता त्यांनी आता आम्हाला लेखी म्हणजे विमा कंपनीने कृषी विभागाला सांगितलं की येत्या 4-5 दिवसामध्ये पैसे लोकांचे जमा होण्यास सुरुवात होतील. 57 महसूल मंडळापैकी माझ्या माहितीप्रमाणे ते असे बोलले की 25-30 महसूल मंडळाचा डाटा थोडासा मागे पुढे आहे, तरीसुद्धा तो डाटा क्लिअर करून जे 30 महसूल मंडळाचा डाटा त्यांच्याकडे आता व्यवस्थित उपलब्ध आहे त्या महसूल मंडळाला पैसे येत्या 2-3 दिवसात मिळण्यास सुरुवात होतील. तशा प्रकारचं लेखी पत्र आम्हाला आता या ठिकाणी जिल्हा कृषी अधीक्षक मॅडम यांनी लेखी पत्र दिलेलं आहे की येत्या 5 तारीखपर्यंत सर्वांचे पैसे जमा होण्यास विम्याचे यावर्षी 23-24 सुरुवात होतील. त्यामुळे या ठिकाणी सर्व पर्यंत या ठिकाणी शेतकऱ्यांना पैसे मिळाले नाही तर याच्यापेक्षा मोठा तीव्र लढा या ठिकाणी आम्ही उभारू असा मी इशारा देतो आणि त्याचा संपूर्ण जबाबदारी कृषी विभाग आणि प्रशासनाची राहील असं मी त्यांना सांगू इच्छितो.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं? गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.